श्री स्वामी समर्थ प्रकट कथा अक्कलकोटचे स्वामी समर्थ हे दत्तावतार श्री नृसिंह सरस्वती यांचाच पुनर्जन्म असल्याचे मानतात त्यांनी आपल्या आयुष्यात अनेक भक्तांवर कृपा केली अनेक चमत्कार केले नदीचे मूळ आणि साधूचे कूळ विचारू नये असे म्हणतात तरीही एकदा कोणीतरी स्वामींना त्यांचे नाव आणि ते कुठून आले असे विचारले होते तेव्हा त्यांनी ती मी नृसिंहभान श्रीशैलमजवळच्या वनातून आलो असल्याचे सांगितले त्यांची प्रकट होण्याची कथा अशी आहे श्रीशैल शैलमला महादेवाचे ज्योतिर्लिंग आहे तेथे जवळच कर्दळीच्या वनात स्वामी समर्थांनी अनेक वर्षे एकाच जागेवर तपश्चर्या केली खूप वर्षे तिथे असल्यामुळे त्यांच्या अवतीभोवती झाडे वेली आणि मुंग्यांचे भले मोठे वारूळ तयार झाले होते एकदा उद्धव नावाच्या लाकूडतोड्या तिथली झाडे आणि ते वारूळ तोडून साफ करत असताना त्याच्या कुऱ्हाडीचा प्रहार स्वामींच्या मांडीवर बसला आणि त्यांना रक्त यायला लागले ते जागृत झाले आणि वारूळातून बाहेर आले अशा तपस्वी माणसाला आपल्याकडून कुऱ्हाड लागल्यामुळे तो लाकूडतोड्या घाबरला आणि याचना करायला लागला स्वामींनी त्याला क्षमा केली आणि अभय दिले आता या निमित्ताने जागृत झाल्यावर स्वामींनी आपली तपश्चर्या संपन्न करून पुन्हा लोकांमध्ये जाऊन भक्तांवर कृपा करण्याचे ठरविले श्री शैलम शैलमहून ते भारतभर भ्रमण करून अक्कलकोटला आले तेथेच त्यांचे दीर्घकाळ वास्तव्य होते भिहू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे हे त्यांचे प्रसिद्ध वाक्यला भक्तांना सदा सर्वदा त्यांच्या कार्यात बळ देते भीती आणि संकटांवर मात करण्यास करण्याचा विश्वास देते श्री स्वामी समर्थ